महाविकास आघाडी नाही निवड तर संपूर्ण महाराष्ट्र आणि देश या गोष्टीचा निषेध करतो आहे. म्हणजे पंतप्रधान महोदयांनी माफी मागितली पण जितकं त्यांचं त्या पुतळ्याच्या बाबतीतली आस्था खोटी आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीतलं प्रेम श्रद्धा खोटी आहे तितकी ही माफी सुद्धा खोटी आहे. केवळ निवडणुका तोंडावर आल्या म्हणून ही माफी आहे. आणि दुर्दैवानं त्यामध्ये आणखी एक गोष्ट दिसते आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे श्रद्धास्थान आहे देशाचं श्रद्धास्थान आहे. त्यांची आणि सावरकरांची कशी तुलना होऊ शकते? अशी तुलना करण्याचा प्रयत्न केला हे आणखी निषेधार्ह आहे. खरं म्हणजे हा पुतळा आठ महिन्यामध्ये जातो आणि त्याची जी भग्न अवस्था झाली आम्हाला पावत नाही. सर्व महाराष्ट्र आणि देशातले शिवप्रेमी दुःखी आहेत. देश दुःखी आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्याच्यामध्ये ते करण्यामधली त्यांची भावना जी आहे केवळ दिखावा एक इव्हेंट करायचा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा कोट्यावधी रुपये खर्च केले गेले. काही लोकांचा मलिदा वाटण्याचा कार्यक्रम त्यामध्ये झाला नफाखोरी त्यामध्ये झाला भ्रष्टाचार त्यामध्ये झाला आणि हा पुतळा उभा केला गेलेला आपल्या आम्हाला दिसतो आहे. म्हणजे शंभर शंभर वर्षापूर्वीचे पुतळे आजही आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज पुण्यातला दिमाखाना उभा आहे. एवढंच नाही तर चौपाटी सारख्या वाऱ्यामध्ये सुद्धा लोकमान्य टिळकांचा पुतळा उभा आहे दिमागदारपणे उभा आहे. यांचा यांचं प्रेम खोटं यांची श्रद्धा खोटी यांचं देशप्रेम सुद्धा खोटं आणि आमच्या महापुरुषांवरची श्रद्धा सुद्धा खोटी हे फक्त सत्तेला हपापलेले आणि सत्तेकरता निवडणुकांकरता काही करणारे असे भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत. हे सिद्ध करणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
आजच्या जोडोमार आंदोलनाला अ, जोडोमार आंदोलनाला देखील अ, परवानगी मिळालेली नाही.
एकीकडे प्रशासनानं
मग आज कशा पद्धतीने आंदोलन अ, महाविकास
आंदोलन ही तर श्रद्धेचा आमचा भाग आहे. अंतकरणापासून लोक त्या ह्या सगळ्या गोष्टीचा निषेध करतायत. आणि त्यामुळं हा निषेध तर होणारच आहे.
महायुती देखील आज त्याच्या विरोधातच आंदोलन करते महाविकास आघाडीचे याकडे कसं पाहता?
महायुती कोणाच्या विरुद्ध आंदोलन करते आहे? खरं म्हणजे ज्यांना अटक व्हायला पाहिजे होती ज्यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हायला पाहिजे होती, त्यांना आजही संरक्षण दिलं जातंय असं दिसतं आहे. याला काय ते राजकारण म्हणतात. बदलापूरच्या हजारो लोक रस्त्यावर आले रेल्वे स्टेशनवर आले त्यांना सुद्धा राजकारण म्हणणारे हे लोक आहेत. त्यांना कशातही राजकारण दिसतं कारण हे पूर्णपणे राजकीय दृष्टीने प्रत्येक गोष्टीकडे पाहतात इव्हेंट म्हणून पाहतात. आणि म्हणून ह्या छत्रपतींच्या बाबतीत झालेली गोष्ट हिला क्षमा नाही कारण क्षमा असते बरोबर आहे क्षमा केली पाहिजे माफी मागितली ती चुकीला असते गुन्ह्याला नसते गुन्ह्याला शिक्षा असते आणि ती शिक्षा ही जनता भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या मित्रांना दिल्याशिवाय राहणार नाही.
बदलापूरची घटना असेल किंवा आता शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची घटना असेल यातील जे आरोपी आहेत ते कुठेतरी हिंदुत्ववादी संघटनांशी अटॅच असल्यामुळे कारवाईला टाळाटाळ होती.
मालवणचे विशाल.
हे तर याला संरक्षण देणारे कोण? हे गुन्हेगार कोण?
गुन्हेगार जितका गुन्हेगार आहे आणि शिक्षेला पात्र आहे तेवढंच संरक्षण देणारे सुद्धा शिक्षेला पात्र आहे. त्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे.
अं, कुठेतरी सर अजितदादांनी आता जी जागांची महायुतीच्या वाटपात अं, चर्चा केली, त्या चर्चेत त्यांनी हिरामन खोसकर असतील, खोडके असतील किंवा झिशान सिद्दीकी ह्या तिघांची सुद्धा नावं घेतलेली आहे. तीन जण आमच्या संपर्कात आहे आणि आम्हाला त्यांच्या ठिकाणची आम्हाला जागा मिळाव्यात अशी मागणी केली. कसं पाहता या तिन्ही?
असं आहे की ज्याचं जे काही आहेत आमच्या बाबतीत वेगळे वागले असं काही काहींच्या बाबतीत रिपोर्ट आहे. ते काय सगळ्यांच्या बाबतीत नाही आहेत त्या बाबतीत योग्य निर्णय आम्ही घेणार आहोत. त्यांनी आणखी चार नावं घेतील त्याला काय फार अर्थ आहे असं समजण्याचं काही कारण नाही.
पण ज्या पद्धतीने त्यांनी वक्तव्य केले कुठेतरी काँग्रेसचे आमदार अ, त्यांच्या संपर्कात असल्याचंच एक सूतोवाच
कुणी संपर्कात आहे ते आम्हाला माहिती आहेत पण हे नावं असणारे सगळे संपर्कात आहे असं समजण्याचं काही कारण नाही.
आता नुकताच एक सर्वे काँग्रेसनेही केला त्यात काँग्रेस वरचढ दिसते राज्यात जास्त जागा काँग्रेस घेणार या महाविकास आघाडीच्या वाटपात
नाही महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटकाला जे आहेत आमचे मित्र असतील, आमचे तिन्ही पक्ष आमचे प्रमुख असतील, प्रत्येकाला आपल्या जागा वाढवण्याचा अधिकार तो आहेच आहे. तो प्रयत्न आम्ही करतो आहोत आणि मला खात्री आहे आम्ही व्यवस्थित पद्धतीनं जर जनतेला सामोरं गेलो महाविकास आघाडी आणि मित्र म्हणून तर आमच्या एकशे ऐंशी पेक्षा जादा जागा या निवडून येणार आहे. एक इतिहास महाराष्ट्रात घडणार आहे की महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये असणारा महायुती विरुद्धचा रोष या निवडणुकीमध्ये दिसणार आहे.
कुठेतरी जो सर्वे झालाय त्यात अ, काँग्रेसला सकारात्मक वातावरण चांगलं वातावरण दिसते आणि त्यामुळे काँग्रेस जास्त जागांची मागणी करते.
नाही सकारात्मक तर आहेच काँग्रेसला आहे आणि महाविकास आघाडीला सुद्धा सकारात्मक आहे. जनता आमच्या बरोबर आहे आणि त्यामुळं जागा मागणी हे जो निवडून येईल अशा ज्या जागा आहेत त्या त्या त्याला द्यायच्या हे आमचं सर्वांचं गणित आहे. त्यामुळे त्या पद्धतीनं आमच्या मागणी राहील त्यांची मागणी राहतील आम्ही योग्य निर्णय एकत्र पद्धतीनं घेऊ.
कुणी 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 आडवं आलं तरी लाडकी बहीण योजना स- सुरूच राहील असं मुख्यमंत्री म्हणतायत.
जागा वाटप जा-
वडे ते वडील अ,
आणि भविष्यात निधी देखील
त्यांचा त्यांचा सगळा भरोसा इतका रोष लोकांमध्ये आहे. आज फक्त एका योजनेवर त्यांचा भरोसा आहे. पण आमच्या लाडक्या बहिणी सुद्धा हुशार आहे लक्षात घेतलं पाहिजे. तितक्या भोळ्या नाही येत की बा त्या फसतील त्या निधीला. त्या प्रश्न विचारतील का बदलापूरच्या घटनेमध्ये झालेल्या बालिकांवर झालेल्या अन्यायाचं काय? हा प्रश्न त्यांच्या प्रत्येकीच्या मनामध्ये येणार आहे. खरं म्हणजे यामध्ये या सरकारनं राजीनामा दिला असता मुख्यमंत्री आणि या सरकारनं या दोन्ही प्रकरणामध्ये तर कदाचित शोभून दिसलं असतं तर चला योग्य त्यांनी असा शिक्षा स्वतःवर घेतली. परंतु यांना सत्ता पाहिजे आहे. एक एक दिवस वाढवण्याचा प्रयत्न चाललाय. निवडणुका पुढे लोटण्याचा प्रयत्न चाललाय. हे सगळं जे दिसत आहे ते महाराष्ट्राच्या दृष्टीनं यांची सत्ता लोलुपता दिसते आहे. महाराष्ट्राच्या जनतेला दिसतंय की एक एक दिवस वाढवत आहेत निवडणुका एक महिना पुढे नेल्यात. आणखी नेल्या जातील अशी शंका मनामध्ये येते आहे लोकांच्या. हे याच्यामध्ये यांचं ढोंगीपणा सत्ता लोलुपता दिसते आहे. कुणी फसणार नाही. महाराष्ट्राची जनता बिलकुल फसणार नाही. कुणी भोळ आमच्या बहिणा सुद्धा ज्या बहिणी आहेत आमच्या त्या सुद्धा भोळ्या नाही. त्या सगळ्या मिळून शिक्षा त्यांना महायुतीला दिल्याशिवाय राहणार नाही.
शेवटचा.
तानाजी सावंत तानाजी सावंत ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या प्रश्नावर रिॲक्ट झाले. काय वाटतं अशा पद्धतीने शेतकऱ्यांचे प्रश्नच ऐकून घेतले जात नाही असं?
नाही, मला खरं म्हणजे तानाजी सावंत हे काही काही लोकांच्या बोलण्याकडे आम्ही लक्ष देत नसतं. काय बोललं हे मला माहीत नसतं. आपला वेळ घालण्यात अर्थ नाही अशा लोकांचं बोलणं ऐकण्यामध्ये.
सर, शेवटचा प्रश्न, महाविकास आघाडी असेल किंवा महायुती, आता राजकीय समीकरणं बदललेली आहेत, जागा वाटप होत असताना कुठेतरी अंतर्गत गटबाजी किंवा नाराजी हे खूप समोर येण्याची चिन्ह आहेत. त्या एक चिंतेचा विषय नाही वाटत जागा वाटप?
खरं म्हणजे आमच्यामध्ये असं नाही आम्ही मागणी करू आग्रह धरू परंतु एकमतानं विषय संपवू. तुम्ही माहितीच घ्यायची ठरली वाद कसा असतो संघर्ष कसे असतात तर ते महायुतीमधले पहा. किती टोकाला जातील सांगता येत नाही. आजच एकामेकाच्या विरुद्ध बोलायची सुरुवात झाली. काहींना तर एकामेकाचं नाव घेतलं ओकार येतात असं कोणाच तरी मी ऐकले म्हणजे हे हे जर असेल तर त्यांचा संघर्ष पाहण्यासारखा राहील अगदी. आमचं मैत्री आणि आमची जी आघाडी आहे तिचं काम हे निश्चित चांगलं राहील.
टार्गेट अजित पवारच दिसत आहेत भाजपचे नेते अनेक नेते अजित हा.
महायुती.
नाही नाही सगळ्या जनतेमध्ये एक रोष आहे की ज्यांच्यावर आरोप केले गेले. चक्की पिसिंग पिसिंग म्हटलं गेलं. सत्तर हजार कोटीचा आरोप केला गेला. त्याची शहानिशा केली गेली नाही त्याची चौकशी केली गेली नाही खरं खोटं केलं गेलं नाही त्यांना सत्तेत वरिष्ठ स्थान दिलं गेलं आणि तिजोरीची चावीच त्यांच्या हातात दिली. याचा अर्थ फक्त सत्तेकरता काहीही हे भारतीय जनता पक्षाचं जे खरं स्वरूप आहे ते उघड झालेलं आहे.